Prayagraj इथं मौनी अमावस्येच्या दिवशी महाकुंभमेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरीत 30 जणांचा मृत्यू झाला असून 90 भाविक जखमी झालेत. मृतांमध्ये बेळगावच्या 4 भाविकांचा समावेश आहे. यात वडगावच्या 48 वर्षीय ज्योती हत्तरपाठ आणि त्यांची 24 वर्षीय कन्या मेघा यांच्यासह शेट्टी गल्लीतील 61 वर्षीय अरुण खोरपाडे आणि शिवाजीनगरमधील 48 वर्षीय महादेव हनुमंत भवनूर यांचा समावेश आहे. अरुण खोरपाडे यांची पत्नी कांचन खोरपाडे या जखमी झाल्या असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. बेळगावातील साईरथ ट्रॅव्हल्समधून 12 भाविक 3 दिवसांपूर्वी प्रयागराजला रवाना झाले होते. हे भाविक मौनी अमावस्येच्या मुहूर्तावर मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास अमृत स्नानासाठी निमुळत्या घाटावर गेले होते. तिथंच बॅरिकेड तुटल्यानं चेंगराचेंगरी झाली. यात हत्तरपाट मायलेकींचा समावेश होता. त्या चेंगराचेंगरीत बेपत्ता झाल्याचं वृत्त कुटुंबियांना मिळालं होतं. कुटुंबीय त्यांच्याशी संपर्क साधण्याचा वारंवार प्रयत्न करत होते. मात्र काही वेळानंतर त्यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी माहिती समोर आली. याच दुर्घटनेत शेट्टी गल्लीतील कांचन खोरपाडे आणि त्यांचे पती अरुण खोरपाडे हे जखमी झाले होते. कांचन यांनी कुटुंबियांशी संपर्क साधून आपली प्रकृती स्थिर असल्याची माहिती दिली होती. मात्र अरुण यांची प्रकृती गंभीर बनली आणि उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान बेळगावातून साधारण 500 भाविक हे प्रयागराजला कुंभमेळ्यासाठी गेले आहेत. यातील अनेक भाविक अद्याप बेपत्ता आहेत. बेपत्ता झालेले भाविक आणि मृत यांच्याबाबत अधिक माहिती उपलब्ध होऊ शकलेली नाहीये. एकीकडे नातेवाईकांकडून संबंधितांना संपर्क साधण्यात येत आहे, त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं युद्धपातळीवर शोधकार्य सुरू आहे. मृतांच्या कुटुंबियांमध्ये आक्रोश व्यक्त करण्यात येत असून स्थानिक लोकप्रतिनिधींनी मृतांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वना केली आहे. दरम्यान कर्नाटक सरकारनं उत्तर प्रदेश सरकारशी संपर्क साधून प्रयागराज इथून भाविकांचे मृतदेह आणण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याची माहिती मिळाली. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.